राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बघा, म्हणतात ना, देवाच्या घरी जरी उशिरा का होना पण न्याय हा मिळतो. अशाच प्रकारची घटना घडलेली बीडमध्ये जे आपलं प्रकरण घडलं, स मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली आणि ही हत्या झाल्यानंतर राज्यामध्ये हा सगळा प्रकरण हे सगळं प्रकरण वाऱ्यासारखं पेटलं. ह्या सगळ्या आरोपींना आता फासावर लटकवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि काल ujjval nikam यांची पहिली ही सगळी पायरी सुरू झाली होती. काही काल त्यांची पहिली सुनावणी होती, खरं तर ही दुसरी होती, परंतु ujjval nikam यांची स्वतः त्या ठिकाणी जाणं आणि कोर्टाला स्वतःहून सगळा घटनाक्रम समजावून सांगणं ही पहिली वेळ होती. काल घडलं काय काय आणि अतिशय भयानक काल घडलेलं आणि त्या भयानक गोष्टींचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये भयानकच आपल्याला बघायला मिळणार आहे. ते म्हणजे असं, काल ज्या प्रकारे ujjval निकमांनी विषयाची मांडणी केली हे बघितलं तर Walmik karad हा आणि Walmik karadचा आका म्हणजे माननीय dhananjay munde हे देखील या प्रकरणामध्ये कशा प्रकारे येऊ शकतात ह्याचा देखील जर ह्या विचाराने म्हणजे ह्या उद्दिष्टाने ह्या उद्देशाने जर तपास केला तर ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विधानसभेची काल म्हणजे जे अधिवेशन सुरू होतं, अर्थसंकल्पीय अधिवेशन, हे काल समाप्त झालेलं आहे आणि इतक्या दिवसाचं हे अधिवेशन आहे होतं, परंतु कृष्णा आंधळे संदर्भात, dhananjay मुंडेंच्या भ्रष्टाचारासंदर्भात एक चकार शब्द देखील कोणी काढला नाही, ना त्याची वाच्यता केली गेली. ठीक आहे, आता मला हा विषय समजत नाही आहे की काल ज्या प्रकारे ujjval निकमांनी विषयाची मांडणी केली कोर्टामध्ये, दावे केले कोर्टामध्ये, कोर्टाला काही गोष्टी समजावून सांगितल्या, पुराव्यास पुरावे आहेत असं देखील सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारच्या होत्या की या सगळ्या प्रकरणामध्ये Walmik karad हा मास्टर माइंड आहे ह्या सगळ्या गोष्टींचा आणि कृष्णा सॉरी सुदर्शन घुले हा टोळीचा प्रमुख आहे, गँग लीडर म्हणून त्याला त्या नावाची ही देखील दिली. ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या गोष्टीमुळे Walmik karadची वाट लागू शकते त्या अशा प्रकारे की सुदर्शन घुले असेल आणि त्याचे आणखी दोन साथीदार असतील, या तिघांनी संतोष अण्णा देशमुखांची हत्या आम्हीच केली आहे आणि ती हत्या खंडणीसाठी संतोष अण्णा देशमुख आडवे येत होते, या अगोदरही त्यांना आम्ही समज दिली होती, परंतु त्याच्यानंतर देखील ते आडवे येत होते म्हणून त्यांचा आम्ही कायमचा काटा काढायचा ठरवला आणि म्हणून त्यांची आम्ही किडनॅपिंग करून हत्या करण्यात आली असा आरोप सिद्ध केल्याचं जवळच्या सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. अशी काही समाज माध्यमांवरती देखील अशा प्रकारच्या बातम्या समोर येतात आणि खरी गोष्ट असू शकते. जर का असं झालं असेल आणि ह्या तीन आरोपी म्हणजे जे सहा सात आरोपी त्या ह्यापैकी तीन आरोपीने जर ही घटना मान्य केली असेल, ही हत्या मान्य केली असेल तर मात्र Walmik karadच्या अडचणी प्रचंड वाढू शकतात. आणि Walmik karadच्या जर अडचणी वाढल्या, समजा Walmik karad हा तीनशे दोनचा जर आरोपी झाला तर मग मात्र dhananjay munde साहेबांपर्यंत या प्रकरणाची सूत्र पोहोचू शकतात. ती कशी तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ॲडव्होकेट ujjval nikam यांनी हे सगळ्या प्रकरणाची माहिती कोर्टाला दिली. सरकारची त्यांनी बाजू मांडली, म्हणजे आपल्या पीडित कुटुंबाची बाजू मांडली. त्यांनी अशा प्रकारचं सांगितलं की हा विषय ऑक्टोबर महिन्यापासून सुरू आहे. ऑक्टोबर महिन्यापासून स्वतः Walmik karad याने कंपनीचं जे लँड ॲक्विजिशन करणारे जे अधिकारी होते थोपटे नावाचे, त्या अधिकाऱ्यांना फोन करून ऑफिसला बोलवून घेतलं. ऑक्टोबर महिन्यातली गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर थोपटे आले, थोपटेंना दोन करोडची मागणी केली गेली आणि त्याच्यानंतर थोपटे परत गेले, खंडणी धमकी देखील दिली आणि त्याच्यानंतर मागणी केली गेली. त्याच्यानंतर थोपटे परत गेले, परत त्यांनी दिल्लीला फोन केला. दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की केस करू नका. केस न करण्यापाठीमागचं त्यांनी कारण सांगितलं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी तुम्हाला धमकी दिलेली आहे ही लोकं अतिशय प्रचंड मोठी लोकं आहेत, आपण त्यांच्याशी सामना करू शकत नाही आणि त्याच्यामुळं तुम्ही पोलीस कंप्लेंट करू नका, आपण थोडंसं थांबूया. त्याच्यानंतर काही रक्कम ही दिली गेली कंपनीकडून आणि त्याच्यानंतर उर्वरित रक्कमेसाठी पुन्हा एकदा त्या विष्णू चाटेच्या कार्यालयामधून Walmik karad नं विष्णू चाटेचा फोन घेऊन त्याचा संपर्क म्हणजे फोन घेतला आणि त्याच्या वेळेला त्या ठिकाणी असणाऱ्या एका वेगळ्या अधिकाऱ्याला म्हणजे शिंदे नावाच्या अधिकाऱ्याला फोन केला आणि धमकी दिली. आता घडलं असं की त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्यांनी ते फोन स्पीकरवरती ठेवले. त्याच ठिकाणी ते थोपटे नावाचे देखील अधिकारी होते ज्यांना अगोदर धमकी दिली होती आणि हा सगळा प्रकार हा कॉल रेकॉर्डिंग झालेला आहे. म्हणजे Walmik karad दोन वेळा, एकदा तो स्वतःहून ऑफिसला बोलवून त्या थोपटे नावाच्या अधिकाऱ्याला धमकी देतो, त्याच्यानंतर विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये बसून स्वतःहून विष्णू चाटेच्या फोनवरून त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याला धमकी देतो, प्रोजेक्ट जो मॅनेजर आहे तिकडचा. आणि त्याच्यानंतर धमकी दिल्यानंतर, आता धमकी देताना त्या ठिकाणी कोण कोण होते याचा देखील खुलासा झालेला आहे. Walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि ह्या सुदर्शन घुलेची पूर्ण टोळी ही सगळीच्या सगळी विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये उपस्थित होती. त्यावेळेला Walmik karad ने विष्णू विष्णू चाटेच्या फोनवरून धमकी दिली. आता ही सगळी लोकं त्या ठिकाणी आलेत एका कार्यालयामध्ये बसून. आता त्याच्यानंतर सुदर्शन घुले आणि ही सगळी त्याची टोळी मस्साजोग गावात असणाऱ्या त्या आवादा कंपनीच्या कार्यालयात गेली. त्या कार्यालयामध्ये जाऊन त्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. त्या ठिकाणी जाऊन पुन्हा एकदा ती धमकी रिपीट केली गेली सुदर्शन घुलेकडून. त्याच्याकडनं सांगण्यात आले की वाल्मिक अण्णा कराड यांनी जी तुम्हाला मागणी केलेली आहे ती मागणी पुरव पूर्ण करा, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि पूर्ण beed जिल्ह्यामध्ये तुमचं कुठेही काम आम्ही करू देणार नाही. त्याच नंतर त्या सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली. त्या मारहाण झाल्यानंतर त्या गावचे सरपंच या नात्याने Santosh Deshmukh ते भांडण सोडवण्यासाठी गेले. भांडण सोडवले सोडवण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी झटापटी झाल्या, हाणामारी देखील झाली आपण म्हणू शकतो. आणि त्याच दिवशी हा सगळा विषय त्या ठिकाणी सुरू झाला. विषय अगोदरपासून सुरू होता. अगोदरपासून Santosh Deshmukh त्या गावचे सरपंच असल्याकारणाने कंपनी आता मस्साजोग गावातनं दीड किलोमीटरच्या अंतरावरती ती कंपनी आहे, आवादा नावाची कंपनी. आता कंपनीमध्ये खंडणीसाठी कोण फोन करते काय नाही, त्या कंपनी त्या गावातल्या सरपंचाला तर माहितीच असेल आणि त्याच्यामुळं अगोदरपासून संतोष देशमुखांना हटवण्यासाठी किंवा धमक्या दिल्या होत्या संतोष देशमुखांना. वैभवीने देखील ही गोष्ट मान्य केली की वडील म्हणजे संतोष अण्णा देशमुख अगोदर बऱ्याच वेळेला ते टेन्शनमध्ये असायचे. एकदा वैभवीला त्यांनी देखील सांगितलं होतं की अशा अशा प्रकारची ही लोकं मला मारून टाकू शकतात, असा देखील एक गंभीर आरोप वैभवीने केलेला आहे, म्हणजे माहिती सांगितलेली आहे वैभवी देशमुखने. आता त्याच्यानंतर काय झालं की Santosh Deshmukh त्या ठिकाणी पोहोचले. संतोष Deshmukh आणि गावकऱ्यांकडनं त्या सुदर्शन घुलेने त्याच्या सगळ्या त्या गुंडांना मारहाण झाली. त्याच दिवशी नेमके प्रतीक घुलेचा वाढदिवस होता आणि वाढदिवस असताना मारहाण केली आणि तो व्हिडिओ बनवून आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांनी स्टेटसला ठेवले किंवा व्हायरल केले असं आपण म्हणू शकतो. या गोष्टीचा प्रचंड राग हा प्रतीक घुले आणि सुदर्शन घुलेला आला की माझ्या वाढदिवसाच्या निमित्त या गावचा सरपंच मला मारहाण करतो आणि त्या मारहाणीचे व्हिडिओ तू सोशल मीडियावरती व्हायरल करतो, तुला आता मी बघून घेऊ. मग ह्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे हत्या नऊ तारखेला झाली, आठ तारखेला म्हणा किंवा सहा तारखेला हे लोक त्या ठिकाणी गेलेली कंपनीच्या त्या ठिकाणी. सात आणि आठ तारखेचा दिवस बाकी होता, त्यामध्ये रविवारी म्हणजे आठ तारखेला त्या सुदर्शन घुलेची आणि dhananjay Deshmukh म्हणजे आपले सॉरी संतोष देशमुखांचे बंधू dhananjay Deshmukh हे त्या ठिकाणी उपस्थित होते एका हॉटेलमध्ये चहा पाण्यासाठी. खरं तर हे दोघं वेगवेगळ्या ठिकाणी बसले होते, परंतु त्या ठिकाणी तो पोलीस जो होता पी एस आय त्यांनी त्या ठिकाणी मांडवली करायचं सांगितलं होतं आणि ते लोक तिथून निघून गेले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संतोष अण्णा देशमुखांचं अपहरण झालं आणि हत्या करण्यात आली अत्यंत निर्घृण आणि क्रूरपणे. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वकिलांकडनं अशा प्रकारचं युक्तिवाद त्या ठिकाणी केला गेला आहे की हे सगळं प्रकरण Walmik karad यांच्या गायडन्समध्ये सुरू होतं, त्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये Walmik karad यांचा पूर्णपणे हात आहे. आता साधी सिंपल गोष्ट आहे जे येणाऱ्या काळामध्ये आता समोर येऊ शकते किंवा तशा प्रकारे जर ते तपास झाला आणि ही सगळी सूत्र त्या दिशेने गेली तर तसं होऊ शकतं. कसं, Walmik karad ने खंडणी मागितली आवादा कंपनीकडे, ती खंडणी घेण्यासाठी सुदर्शन घुले आवादा कंपनीकडे गेला. नीट लक्ष द्या, आवादी कंपनीकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली. सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली म्हणून त्या गावच्या सरपंच नात्याने santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले. संतोष देशमुखांचं त्या ठिकाणी गेल्यानंतर झटापट झाली. त्या गोष्टीचा राग मनात धरून सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीने त्यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. हत्या का करण्यात आली? कारण santosh Deshmukh त्या ठिकाणी गेलेले. santosh Deshmukh त्या ठिकाणी का गेलेले? कारण त्या आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याला आणि त्याच गावातला तो कर्मचारी असल्या नात्याने santosh Deshmukh त्यांचं भांडण सोडवण्यासाठी गेलेले. ते मारत कोण होते? सुदर्शन घुले आणि टोळी. सुदर्शन घुले त्या ठिकाणी का आले होते? ते आवादा नावाच्या कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी आलेले. आणि आता ही खंडणी कोणी मागितली? व Walmik karad ने मागितली. लागली लिंक बरोबर प्रकरणाची.
आता विषय असा आहे, जी खंडणी मागितली किंवा जी खंडणी मिळाली ती खंडणी गेली कुठं, ही पण आपल्याला पुढची लिंक जोडावं लागेल ना, किंवा त्या मिळालेल्या पैशाचं Walmik karad केलं काय. आता एकंदरीत अशी माहिती समोर येते की Walmik karad ते पैसे, खरं तर ही गोष्ट अजून पूर्णपणे कन्फर्म नाही आहे, पण ही आता पंकजा मुंडेंचा एक रेफरन्स देतो तुम्हाला. नारायणगडावरून पंकजा मुंडेंनी सांगितलेलं की Walmik karad dhananjay मुंडेंचं पानही हलत नाही. याचा अर्थ ते पन्नास लाख रुपये जे आलेले खंडणीचे, हे पन्नास लाख रुपये dhananjay मुंडेंच्या सांगण्याशिवाय त्यांनी हलवलेही नसतील, किंवा पन्नास लाख रुपये खंडणी आलेली आहे एवढं तर dhananjay munde साहेबांना सांगितलं असेल त्यांनी. ह्याचा अर्थ डायरेक्ट लिंक लागते, म्हणजे Walmik karad हे सगळी सूत्र पोचली, ही लिंक पोचली, आता इथून पुढची लिंक डायरेक्ट dhananjay munde साहेबांपर्यंत पोचते. पण तसा तपास केला तर, जर त्यांना वाचवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर मात्र त्याचे आपण शाश्वती देऊ शकत नाही, परंतु जर आपण त्या पद्धतीने तपास केला तर ही लिंक त्या ठिकाणापर्यंत जाऊ शकते. आता ह्याच्यामध्ये ह्या तिघांनी ज्या गोष्टींचा आरोप मान्य केलेले आहेत, ह्या तिघांनी बऱ्याच गोष्टी ओकलेल्या आहेत, त्या अशा प्रकारे जो सुदर्शन घुले आहे त्यांनी सुरुवातीला सांगितलेलं की मी हत्या केली नाही असं बोललेला तो, हां म्हणजे खंडणीसाठी आम्ही त्यांची हत्या केली नाही असं काहीतरी झालं होतं त्यांचं बोलणं, तपासामध्ये ते समोर आलं होतं. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मग Walmik karad धमकी दिल्याचा जो काही कॉल रेकॉर्डिंग त्या शिंदे आणि थोपटे नावाच्या अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड केला होता आणि तो रेकॉर्डिंग व्हिडिओ किंवा सुदर्शन घुले त्या ठिकाणी गेल्यानंतर जो काही व्हिडिओ बनवण्यात आला होता तो व्हिडिओ ज्या वेळेला ह्या लोकांना दाखवला, सुदर्शन घुले बाकीच्या त्याच्या साथीदारांना दाखवला, त्यावेळेला मात्र सुदर्शन घुले आणि त्याच्या दोन साथीदारांनी ही गोष्ट मान्य केली की हो, आम्ही खंडणी मागण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो आणि खंडणी मागण्यासाठी Santosh Deshmukh मध्ये आले होते म्हणून आम्ही Santosh देशमुखांना मारलं, ही गोष्ट मान्य केलेली. आता विषय फक्त असा आहे, जे dhananjay Deshmukh जे Santosh देशमुखांचे भाऊ आहेत यांनी देखील आज बोलताना मीडियाशी सांगितलं की आता इथपर्यंत तर तुम्हाला एकदम क्लिअर झालेलं आहे, आता फक्त ह्या तीन आरोपी जे मान्य झालेले आहेत किंवा सगळे आरोपी, या सगळ्या आरोपींना फासावर लटकवण्याची तुम्ही तयारी करा. जर त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही खंडणी मागितली, खंडणी मागण्यासाठी आरोपी Santosh Deshmukh मध्ये आले होते म्हणून आम्ही Santosh देशमुखांची हत्या केली, जर एवढं क्लिअर असेल तर आता त्यांच्या फासाची तयारी तुम्ही करा आणि फासावरती लटकवायलाच पाहिजे ह्या आरोपींना, कारण ही लोकं समाजामध्ये वावरण्याच्या लायकीची राहिलेली नाही आहेत. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काल जो युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये फक्त Walmik karad नाव मास्टरमाइंड म्हणून आलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्हाला एक गोष्ट माहिती असायला हवी की तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये Walmik karad नाही, तो फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये आहे.
अजूनपर्यंत तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये तो नाही. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये फक्त तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावरती ठेवून त्याला सेफ बाहेर काढलं जाऊ शकतं आणि बाकीचे जे उर्वरित आरोपी आहेत ज्यांनी संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली ह्यांना जन्मठेप होऊ शकते किंवा जर न्यायाधीशांना दया आली तर त्यांना ज फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, खरंच ujjval nikam संतोष अण्णा देशमुखांच्या परिवाराला न्याय देऊ शकतात का? आणि ujjval निकमाने काल जो काय युक्तिवाद केलेला आहे हा युक्तिवाद न्यायाच्या दिशेने जातोय का? का ह्याच्यामध्ये स Walmik karad आणि dhananjay munde साहेबांना वाचवण्याचे कुठे कोणी प्रयत्न करतंय का? तुमचं काय मत आहे कमेंट करून ते नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.